निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीची घोषणा केली आहे. या निवडणुकांचा कार्यक्रम कसा असणार आहे याचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासोबतच वसईमध्ये 20 वर्षांच्या तरुणीची प्रेम प्रकरणातून प्रियकराने भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. तसंच मुंबईत येत्या काही दिवसात तीव्र पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर भारतीय वरिष्ठ पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदासाठी BCCIने घेतलेल्या मुलाखतीदरम्यान एक वेगळाच ट्विस्ट समोर आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 19 जून, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विधान परिषदेच्या निवडणुकीची. निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीची घोषणा केली आहे. आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी मतदान होईल, तर त्याच दिवशी निकालही जाहीर करण्यात येईल. या निवडणुकीसाठी येत्या 25 जून रोजी निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी केली जाईल. उमेदवारांना 2 जुलैपर्यंत आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. अर्जांची छाननी 3 जुलै रोजी केली जाईल, तर उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज 5 जुलैपर्यंत मागे घेता येईल असं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलंय. विधानसभेच्या आमदारांकडून निवडून दिल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या 11 आमदारांचा कार्यकाळ येत्या 27 जुलै रोजी संपतोय. हा कार्यकाळ संपणाऱ्या आमदारांमध्ये अनिल परब ठाकरे गट, मनीषा कायंदे शिवसेना शिंदे गट, डॉक्टर वजाहत मिर्झा व डॉक्टर प्रज्ञा सातव काँग्रेस, बाबाजानी दुर्राणी राष्ट्रवादी काँग्रेस, जयंत पाटील शेकाप, विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील भाजप, महादेव जानकर भाजप मित्रपक्ष या आमदारांचा समावेश आहे. या निवडणुकीत भाजपच्या 5 जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न असेल, तर शिंदे गट आणि अजित पवार गटही प्रत्येकी 2 जागांसाठी प्रयत्नशील आहेत. काँग्रेसचा एक उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतो, तर ठाकरे गट आणि शरद पवार गटाकडे स्वबळावर उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ नाहीये, पण दोघांची मतं एकत्र केल्यास एक उमेदवार निवडून येऊ शकतो. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाची. नीट UG 2024 च्या परीक्षा आयोजनादरम्यान कुणाकडूनही जरी 0.001% एवढा जरी निष्काळजीपणा झाला असेल तरी सुद्धा त्याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी असे खडे बोल सर्वोच्च न्यायालयाने ही परीक्षा घेणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीला म्हणजे NTAला सुनावलेत.
या परीक्षेच्या तयारीसाठी सर्वच विद्यार्थ्यांना कठोर मेहनत घ्यावी लागते असं सांगतानाच न्यायालयाने या अनुषंगाने खटला दाखल करणाऱ्यांना विरोधक समजता कामा नये असंही नमूद केलं. गेल्या काही दिवसांपासून या परीक्षेचा मुद्दा चर्चेत असून नीट परीक्षेच्या आयोजनाची जबाबदारी ही NTA या संस्थेवर असते. या परीक्षेच्या आयोजनातील अनागोंदीच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झाल्या आहेत, ज्यामध्ये काही विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या वाढीव गुणांना म्हणजे ग्रेस मार्क्सवरती आक्षेप घेण्यात आलाय. या प्रकरणामध्ये वेळेवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करतानाच न्यायालयाने याबाबतच्या ताज्या याचिकांवर अन्य प्रलंबित याचिकांसोबत 8 जुलै रोजी सुनावणी घेण्यात येईल असं सांगितलंय. या याचिकांमध्ये नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी करणाऱ्या याचिकांचाही समावेश आहे. आता केंद्र सरकार आणि NTAला यावर 2 आठवड्यांच्या आत म्हणणं मांडावं लागणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्यात खळबळ माजवणाऱ्या गुन्ह्यासंबंधीची. वसईमध्ये 20 वर्षांच्या तरुणीची प्रेम प्रकरणातून प्रियकराने भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या हत्येचा थरार CCTVमध्ये कैद झाला असून राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होतोय. विशेष म्हणजे दिवसाढवळ्या भर रस्त्यामध्ये हा गुन्हा घडत असताना कुणीही आरोपीला रोखण्यासाठी पुढे आलं नाही. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सखोल चौकशीचे आदेश दिलेत. या प्रकरणी वालीव पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. आरती यादव असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव असून रोहित यादव असं हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोघेही एकाच परिसरातील राहणारे असून त्यांचं 6 वर्षांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं. मात्र मागील 6 महिन्यापासून दोघात वाद सुरू होता. प्रेयसीचं दुसऱ्यासोबत प्रेम प्रकरण सुरू असावं असा संशय प्रियकराला होता. याच संशयातून आरोपीने आज पाळत ठेवून आरती सकाळी कामावर जात असताना वसई पूर्व चिंचपाडा या परिसरात पाठीमागून येऊन तिच्या डोक्यावर लोखंडी पाना मारला. ती रक्ताच्या थारोळ्यात जखमी अवस्थेत पडली असताना पुन्हा अतिशय क्रूरपणे त्याने तिच्या डोक्यात अक्षरशः 15 ते 16 वार केले. हा सर्व प्रकार सुरू असताना एका व्यक्तीने आरोपीला अडवण्याचा प्रयत्नही केला, पण त्याला तो आवरला नाही. ही हत्या होताना 50 ते 100 जण हे सगळं पाहत होते. अनेकांनी हत्येचा थरार आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला, पण कोणीही आरोपीला अडवू शकलं नाही. त्यामुळे लोकांमधील माणुसकी मेली काय अशा संतप्त भावना व्यक्त होत आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईतील हवामानाची. शहरात सध्या पावसाने पाठ फिरवली असून ढगाळ वातावरणामुळे कमाल तापमानात घट झाली आहे. दिल्लीपेक्षा अधिक गारवा मुंबईत जाणवतोय. तसंच जूनच्या मध्यात मुंबई उत्तर भारताच्या तुलनेत अजूनही 10 अंशांनी थंड असल्याचं निरीक्षण मुंबई रेन्स संस्थेने नोंदवलंय.
नवी दिल्लीत गेल्या काही दिवसांपासून तापमान दुपार होण्यापूर्वीच 43 अंश सेल्सिअसला स्पर्श करतंय, तर मुंबईतील कमाल तापमान मात्र 34-35 अंशांच्या आसपास आहे. यासोबतच आतापर्यंत कमकुवत झालेला मान्सून जोर पकडेल आणि पुढील 48 तासात मुंबईत तीव्र पाऊस होण्याची अपेक्षाही मुंबई रेन्स संस्थेने व्यक्त केली आहे. पुढील आठवडा मुंबईसाठी तुलनेने अधिक आल्हाददायक असेल, कारण या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गुंतवणुकी संबंधीची. शेअर बाजारातील फसवणूक रोखण्यासाठी नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे NSEने गुंतवणूकदारांना सावध राहण्याचा इशारा दिलाय. NSEने गुंतवणूकदारांना काही टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलबद्दल सावध राहण्यास सांगितलंय. गुंतवणूकदारांनी या चॅनलच्या सल्ल्यानुसार गुंतवणुकीचे निर्णय घेऊ नयेत असंही सांगण्यात आलंय. NSEने एका निवेदनात म्हटलंय की इंस्टाग्रामवर BSE NSE latest आणि टेलिग्रामवर भारत ट्रेडिंग यात्रा यांच्यापासून सावध राहा. तसंच गुंतवणूकदारांनी स्टॉक मार्केटमध्ये खात्रीशीर परताव्याचं आश्वासन देणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेपासून दूर राहावं. यासोबतच गुंतवणूकदारांनी त्यांचा ID आणि पासवर्ड कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेला शेअर करू नये, यामुळे त्यांचं नुकसान होऊ शकतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. भारतीय वरिष्ठ पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदासाठी BCCIने नुकत्याच मुलाखती घेतल्या. टीम इंडियाचा पुढचा हेड कोच म्हणून चर्चेत असलेल्या गौतम गंभीरने देखील मुलाखत दिली. मात्र या मुलाखतीवेळी एक मोठा ट्विस्ट निर्माण झाला. हा ट्विस्ट नेमका काय होता जाणून घेऊया अनिरुद्ध संगपाळ यांच्याकडून.
भारतीय क्रिकेटच्या दृष्टिकोनातून आज एक मोठी घडामोड घडलेली आहे. BCCIची जी क्रिकेट ॲडवायझरी कमिटी आहे तिनं आज भारताच्या मुख्य प्रशिक्षक पदासाठीच्या मुलाखती घेतल्यात आणि या मुलाखतीत सर्वांच्या चर्चेतलं नाव म्हणजे गौतम गंभीर यांना देखील ही मुलाखत दिलेली आहे. तो व्हर्च्युअली या मुलाखतीला सामोरं गेला होता. पण या दरम्यान एक मोठा ट्विस्ट घडलेला आहे, तो म्हणजे गौतम गंभीर सोबत अजून एका भारतीय कॅन्डिडेटची देखील मुलाखत झालेली आहे आणि हा एक मोठा ट्विस्ट म्हणता येईल, कारण की जवळपास गौतम गंभीरचं नाव निश्चित आहे असं सगळीकडं बोललं जात होतं. पण ऐनवेळी व्ही. व्ही. रमन यांनी देखील अर्ज केला होता आणि त्यांनी मुलाखत दिलेली आहे. याच्यातली विशेष बाब म्हणजे जी क्रिकेट ॲडवायझरी कमिटी आहे BCCIची, त्यांना व्ही. व्ही. रमन यांनी जे प्रेझेंटेशन दिलं होतं ना ते खूप आवडलंय आणि ते इग्नोर करण्यासारखं नाही असं एका BCCIच्या सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळं नक्कीच प्रशिक्षक पद मिळवण्यासाठी गौतम गंभीरला मार्ग सोपा असणार नाही. त्यांना व्ही. व्ही. रमन यांची देखील टफ कॉम्पिटिशन असणार आहे आणि व्ही. व्ही. रमन हेच आहेत ज्यांनी वुमेन्स क्रिकेट टीमचं 2018 ते 2021 या दरम्यान मुख्य प्रशिक्षक पद भूषवलं होतं आणि त्यांच्या कार्यकाळात बऱ्याच महिला क्रिकेटनं बऱ्याच मैलाचे दगड पार केले होते. त्यामुळे नक्कीच गौतम गंभीर हा एकटा कॅन्डिडेट नाही आहे. त्याचबरोबर BCCI विदेशी कॅन्डिडेटची देखील मुलाखत घेणार आहे. त्यामुळं या संपूर्ण प्रशिक्षक पदाच्या शर्यतीत एक वेगळेच ट्विस्ट निर्माण झालेले आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. 90 दशकात एकापेक्षा एक लोकप्रिय गाणी देणाऱ्या गायिका अलका याज्ञिक या सध्या चर्चेत आहेत. याचं कारण म्हणजे त्यांना एका दुर्मिळ आजाराचा सामना करावा लागतोय. त्यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत माझी श्रवणशक्ती कमी झाली आहे असं सांगितलंय. याज्ञिक यांना झालेल्या दुर्मिळ आजाराचं नाव sensory neural nerve hearing loss असं आहे. काही दिवसांपूर्वी विमानातून बाहेर आल्यानंतर त्यांना अचानक काही ऐकू येईना असं झालं. मोठे आवाज सतत ऐकल्यामुळे हा दुर्मिळ आजार बळावला असल्याचं निदान डॉक्टरांनी केलं. हा एक प्रकारचा विषाणूजन्य आजार असून मोठ्या मुश्किलीने हे वास्तव स्वीकारल्यानंतर चाहत्यांना याबद्दल सांगत असल्याचं याज्ञिक त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले आहेत. मी अचानक गायब झाल्याने अनेक चाहते काळजीत पडले होते असं सांगत याज्ञिक यांनी लोकांना प्रार्थना करण्याचं आवाहन देखील केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.